शेतकरी मित्रांनो, मागं बघू शकता किती आवक वाढलेली आहे. संध्याकाळची वेळ आहे, सत्तावीस ऑगस्ट मंगळवार संध्याकाळचा video पिंपळगाव बसवंत मंडीमधून तुमच्यासाठी मी घेऊन येते. ठीक आहे, सकाळचं आपण बघितलं मित्रांनो दुपारचं की तीन ते चार लाईनी होत्या, त्याच जागी आता स- संध्याकाळचे पावणे सहा वाजलेले आणि दहा लाईनी टोमॅटोच्या गाडीच्या दिसत आहे मित्रांनो. तर एकंदरीत शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे ते व्हिडिओमार्फत आपण बघूया आणि चेक करूया. चला टोमॅटोचे रेट संध्याकाळचे. काय भाव गेला?
मी उर्दूचा भाव गेला दोनशे पंचवीस रुपये एक्सपोर्ट माल पहिला खुड्याचा.
काय भाव गेला? खरंच दोनशे पंचवीस गेला का?
हा, दोनशे पंचवीस.
किती गेला सांगा ना.
हा, दोन इडून पुढे येवला तालुका काय सिन्नर बिन्नर लांबच्या लोकांनी येऊ नका.
हां
ज्या ज्याच्या मंडळी ज्याच्या निका म्हणजे टमाटा चांगला भाव विकल.
बर, सांगा
घ्या ना. आमचं नाव राहुल ठाकरे. तर यंदा आवरेज नाही मालाला. तर हाय ते मालाला स्क्रॅच इड आले, व्यापारी ठोकी त्या तिकडे लेबर एक रिकामी, पाऊस पाणी सोय नाही, सगळं वाटोळं झालं शेतकऱ्यांचं. याच्यात लांबून अपेक्षा आज होती तीनशे साडेतीनशेची, पण मार्केट नाही, दोनशे रुपयाने मागत आहे.
काय अपेक्षा आहे? काय गेला?
लांबच्या लोकांनी फार खूप त्रास दिला. येवला इकडं तिकडे लांबून येते, मार्केट
प्लॉटच्या कंडिशन कशी आहे पावसामुळं?
प्लॉटची कंडिशन जाम आहे वर्षी.
तर बघितलं मित्रांनो आपण, आणि तुम्हाला परत एकदा दाखवू इच्छितो की गेटापर्यंत गाड्यांची गर्दी झालेली आहे, बघू शकता तुम्ही. म्हणजे एकंदरीत पूर्ण गेटा म्हणजे पूर्ण ग्राउंड मित्रांनो गाड्यांनी कव्हर झालेलं आहे, इतकी आवक वाढत आहे. अजून आवक वाढेल अशी शक्यता आहे मित्रांनो, पण संध्याकाळी तुम्ही बघू शकता किती आवक वाढलेली आहे. आणि एकंदरीत मित्रांनो रेट बी खूप कमी जाते शेतकऱ्यांना. एवढंच तुम्हाला व्हिडिओमार्फत दाखवायचं होतं. ठीक आहे, तर हे बघा हा माल मित्रांनो अडीचशे तीनशेपर्यंतच मागत आहे, एवढे म्हणजे रेट जाते कमी. तर काय चालू आहे बाजार भाव?
साडेतीनशे तीनशे.
अशा मालाला साडेतीनशे म्हणताय का? बघा म्हणजे एवढा चांगला माल आहे जो तीनशे साडेतीनशे मागत आहे व्यापारी व्यापारी आणि खूप कमी रेट मिळते मित्रांनो खरंच. संध्याकाळी बघ बघतोय आपण तर बघा साडेतीनशे तीनशे एक्कावन्न असे इतकं चांगल्या मालाला रेट जाते. हा बघा हा एक चांगला माल होता, हा पण तीनशे एक्क्याऐंशीनं मागत आहे व्यापारी. अजून तर शे म्हणजे दिलेलं नाही आहे, पण जे रेट सांगत आहे तुम्हाला मी.
हा लावला चक्री.
हे बघा आता आपला हा चक्री तुम्हाला दिसतोय. तर एकंदरीत मित्रांनो चक्री कमी मार्केटला आहे आणि एक वेगळं सेगमेंट म्हणून चांगलं रेट चक्रीला मिळते.
कोणता माल कुठला आहे?
त्यांचा साडेचारशेने गेला मित्रांनो, इतर तीनशे एक्क्याऐंशी जाते. आणि चक्रीचं सांगायचं झालं म्हटलं तर म्हटलं मित्रांनो तर अजून डिमांड आहे चक्रीची, म्हणजे व्यापारी खूप वाट बघत आहे चक्रीची, कारण की समोर जे मार्केट अडचण येत नाही, फक्त चक्रीला काहीच अडचण येत नाही मित्रांनो. बाकीची अंडाकृती म्हणजे लोडिंग करायला जे वेळ जाते तो चक्रीला वेळ जात नाही आहे. तर इथून पुढं खरं तुम्ही जर चक्री करत असाल तर बिंदास करा, खूप चांगलं मार्केट दिवाळीपर्यंत तरी निदान मी तुम्हाला छातीठोक सांगू शकतो की मार्केट चक्रीला राहील मित्रांनो. ठीक आहे, पण बघितले मित्रांनो सत्तावीस ऑगस्ट संध्याकाळचे बाजारभाव, व्यापाऱ्याशी आमचं बोलणं झालेलं आहे, त्यामार्फत मी तुम्हाला सगळं सांगितलेलं आहे मित्रांनो. फक्त तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, अजून video आणत राहील. धन्यवाद.